Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे half kg strawberry flavour anniversary special semi fondant केकची recipe आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन. तर आजचा केक हा कस्टमाइज आहे, म्हणजेच कस्टमरकडून फोटो आला होता आणि मी त्यांना सेम टू सेम केक बनवून दिलेला आहे. तर आजच्या केकचे वेटसुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी दाखवलेले आहे आणि केकची प्राईज मी किती घेतलेली आहे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेली आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. तर हा हाफ केजीचा टॉल केक आहे. तर त्यासाठी मी 180 ग्राम व्हॅनिला प्रीमिक्स घेऊन ते 5 इंचच्या टीनमध्ये छान असे बेक करून घेतले होते आणि त्याच्या आता 3 लेअर कट करून घेतले आहे. तर आणि या केकला मी 200 ग्राम क्रीम ही बीट करून घेतली होती. तर फर्स्ट लेअर ठेवला आहे आणि तिला असे शुगर सिरपने मी सोक करत आहे. तर शुगर सिरपमध्ये मी स्ट्रॉबेरीचा क्रश टाकते, जेणेकरून आपल्या स्पॉन्जलासुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. जेव्हा आपण स्पॉन्ज हा बेक करतो तेव्हासुद्धा मी पिंक कलर आणि स्ट्रॉबेरीचा इसेन्स टाकूनच मी केक बेक केला होता. तरी पण मी शुगर सिरपमध्ये सुद्धा स्ट्रॉबेरीचा क्रश ॲड केला, जेणेकरून आपल्या केकच्या टेस्ट ही खूप जास्त इन्क्रीज होईल. तर आता थोडी थोडी क्रीम घेतलेली आहे आणि ती केकवरती अशी स्प्रेड करत आहे. तर तुम्हाला एक गोष्ट मला विचारायची आहे. काल मी एक खूप सुंदर असा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्या व्हिडिओला एवढे छान रिस्पॉन्स आलाच नाही का? तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला नाही का? कारण की एक जर व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर खूप सारी मेहनत असते आणि एक जर आपल्या व्हिडिओला जर लाईक्सच येत नसतील तर खरंच खूप माणसाला डिप्रेशन येते आणि असे वाटते की व्हिडिओ बनवावे की नाही. कारण की आता माझा वॉच टाईमसुद्धा हळूहळू कमी होत आहे, त्यामुळे इन्क्रीज होणं तर बंदच झालेलं आहे, पण डिक्रीजच होत जात आहे. त्यामुळे व्हिडिओ माझ्याकडे भरपूर सारे आहेत, पण अपलोड करू की नाही हेच विचार येत आहे. कारण कितीही अपलोड केले तर आपल्या चॅनलवरती व्ह्यूज का येत नाही मला हे खरंच कळत नाही. पण जाऊ द्या, येईल एक दिवशी आपल्या चॅनलवरती व्ह्यूजसुद्धा येतील. चला तर आता आपण ही सेकंड लेअरसुद्धा फर्स्ट लेअरप्रमाणे आपण उलट करून ठेवलेली आहे आणि तिलासुद्धा आपण पूर्ण पूर्ण फर्स्ट लेअरप्रमाणे प्रोसिजर करायची आहे. तर आजचा केक हा खूप स्पेशल आहे आणि खूप सुंदर झाला होता. कस्टमरने जसा फोटो पाठवला मी त्यांना सेम टू सेम हा केक बनवून दिलेला आहे. तर कस्टमरला खूप जास्त आवडला आहे आणि टेस्ट तर काय एक नंबरच आहे बोलल्या ताई. कारण की या कस्टमरनी माझ्याकडून सेकंड या थर्ड वेळ टाईम ही या केकची मला म्हणजे केकची ऑर्डर दिलेली आहे. अगोदर त्यांच्या मुलांच्या बड्डेला दिली होती, नंतर त्यांनी त्यांच्या नंतर त्यांनी त्यांच्या हजबंडच्या बड्डेसाठी आणि आता त्यांनी ॲनिव्हर्सरीसाठी केकची ऑर्डर दिलेली आहे. तर हा टॉल केक आहे, पण टॉल केकच्या बाबतीत मला एक गोष्ट तुमच्याशी शेअर करत आहे, कारण की मला हा पर्सनली एक्सपिरियन्स आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला माझा एक्सपिरियन्स मी फक्त शेअर करत आहे. जेव्हा तुम्ही टॉल केक बनवून देता तेव्हा कस्टमरला आवर्जून सांगा की बाबा हा टॉल केक आहे आणि टॉल केक हा दिसायला छोटा दिसतो, कारण की त्याची साईज हाईटला जास्त असते, म्हणजे हाईटला जास्त असते आणि ब्रेडला कमी असते. हे कस्टमरला तुम्ही अगोदर समजून सांगा, कारण याच्या अगोदर मला असा बॅड एक्सपिरियन्स आला होता की कस्टमरनी तर मला टॉल केक पाठवला आणि मी त्यांना बनवूनसुद्धा दिला. ॲक्च्युली मी प्रत्येक केकचे मी वेट काउंट करून ठेवते, कारण की आपल्याकडे त्याचे सबूत असायला हवे. कधी कधी कोणत्या कस्टमर काय बोलेल हे आपण सांगू शकत नाही. पण ॲक्च्युली त्याच केकचा मी फोटो वेटचा काढून ठेवला नव्हता आणि कस्टमर बोलले होते की आम्हाला तर केक छोटा दिसत आहे, हा अर्धा किलोचा केक नाही आहे. आता काय बोलू म्हटलं, यांना कसे समजून सांगू. त्यांना मी बोलले, मॅडम तुम्ही जी ऑर्डर दिली ती टॉल केकची आहे आणि टॉल केक हा हाईटला जास्त असतो, त्यामुळे मी हाईटला जास्त असतो हे तुम्हाला लक्षात येत नाही का? तर त्या बोलल्या की नाही, आम्हाला केक छोटा दिसत आहे. मग मी म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या. मी तर हाफ केजीचा केक बनवलेला आहे, पण त्यांना मी सॉरी पण बोलले, कारण की आपली चूक नाही तरीसुद्धा मी त्यांना सॉरी बोलले, कारण की मला कस्टमर तोडायचे नव्हते. पण कस्टमरलासुद्धा समजायला पाहिजे, आपण जी ऑर्डर देत आहे ती त्या ऑर्डरबद्दल आपल्याला केकबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन असायला हवी, तेव्हाच तुम्ही ऑर्डर करा. कारण की काही कस्टमरला ॲक्च्युली काही माहिती नसते आणि आपण आपल्याला ऑर्डर देतात आणि त्यांना जर का थोडे कमी जास्त वाटले की ते सरळ आपल्याला बोलतात की हे असं नाही, आम्हाला असं पाहिजे होतं. पण ठीक आहे, जाऊ द्या. असे एक्सपिरियन्स तुमच्यासोबतसुद्धा आला का? त्यानंतर मी माझ्या कानाला खडे लावले आणि जेव्हा कस्टमर मला टॉल केकची ऑर्डर देतात तेव्हा मी तर अगोदर केकचा फोटो काढून ठेवते, त्याच्याही अगोदर कस्टमरला असे बोलून ठेवते की बाबा केक हा दिसायला छोटा दिसेल पण हाईटला केक हा जास्त असेल, हाफ केजीचा केक हा छोटा दिसेल, हे तुमच्या लक्षात अगोदर सांगून ठेवायचं आपण कस्टमरला. चला आता बोलता बोलता वरच्या साईडने आपण छान अशी डिझाईनसुद्धा तयार करून घेतली आहे आणि काही असे फाउंडंटचे कटरसुद्धा घेतलेले आहे. तर बघा, हे कस्टमरनी फोटो पाठवला होता, तर मला तसा सेम टू सेम जमला की नाही हे नक्की मला तुम्ही व्हिडिओच्या शेवटी सांगा. तर असे माझ्याकडे एक टॉपरचे कटर होते, तर मी ब्लॅक कलरचे फाउंडंट घेतलेले आहे आणि त्यांनी असे कपल कट करून घेतले होते आणि ते दोन्ही कपल मी असे सेट करून केकवरती सेट करत आहे, कारण की हे कपल हे साईडने उभे करायचे होते, त्यामुळे हा टॉल केक असणं गरजेचेच आहे. आणि येथे जर स्मॉल केक, नॉर्मल साईजचा केक असता तर हे कपल खडे राहिलेच नसते. त्याच्यामुळे या अशा केकची जेव्हा तुम्ही ऑर्डर घेता, हे अगोदर त्या कस्टमरला त्या केकबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन द्या, कारण की मलासुद्धा काही बॅड एक्सपिरियन्स येतात ते मी तुमच्याशी शेअर करते आणि काही चांगले एक्सपिरियन्स आले तेही मी तुमच्याशी शेअर करते. तर बघा, आता हे असे काही हार्ट्स बनवून घेतले होते मी फाउंडंटपासून आणि ते केकवरती मी असे सेट करून घेतलेले आहे. तर हा केक दिसायला खूप सुंदर झाला होता, कस्टमर खूप जास्त हॅपी होते आणि जेव्हा हा केक पूर्ण बनवणं झालं तेव्हा मलासुद्धा खूप छान अशी फिलिंग येते, कारण की तुम्ही एखादे काम हातात घेतले आणि ते खूप छान असे त्याच्यातून रिझल्ट निघाला तर खरंच तुम्ही मनापासून खुश होता. तर तुम्हालासुद्धा या केकचे डेकोरेशन आवडत आहे ना? जर आवडले असेल तर नक्की आपल्या चॅनल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. खूप सुंदर सुंदर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, भरपूर सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे आणि जर तुम्ही एक होमबेकर असाल तर नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलचा उपयोग होईल. जर माझ्याकडून काही बोलताना या व्हिडिओमध्ये जर चूक झाली असेल तर प्लीज मला क्षमा करा आणि तुमची छोटी मोठी बहीण म्हणून मला माफ करा. तर कसा झाला आहे केक? खूप सुंदर झालेला आहे ना? शेवटी मी फायनल फिनिशिंग देताना सिल्वर डस्ट स्प्रे केलेला आहे आणि आपला केक हा एकदम छान दिसत आहे. तर आता बघा, आता आपण केकवरती एक छान असा ॲनिव्हर्सरी टॅग लावून घेऊया आणि केकचे आपले आता हे फायनल लुक आहे. तर बघा, मला कस्टमरने हा फोटो पाठवला होता, तर सेम टू सेम मला तसा जमला की नाही नक्की मला हे सांगा. खूप सुंदर झाला होता. तर हे आहे आपल्या केकचे फायनल लुक, दिसत आहे ना एकदमच छान आणि टेम्पटिंग. तर तुम्हीसुद्धा जर तुम्हाला ॲनिव्हर्सरीची केकची ऑर्डर आली तर ही डिझाईन नक्की तुम्ही ट्राय करा, तुमचे कस्टमर खूप जास्त हॅपी होतील. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा, जेणेकरून मी काही टिप्स आणि ट्रिक्स देते त्या तुम्हाला यूजफुल होतील. तर तुम्हाला बोलले ना, आज केकचे वेटसुद्धा करून दाखवणार आहे. तर आपल्या केकचे वेट आहे 638 आणि मी या केकची प्राईस घेतलेली आहे 400. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.